गणपती बाप्पा. या ठिकाणी काही बक्षीस आले आहेत. कडवई गावचे तंटामुक्ती अध्यक्ष सन्माननीय महेंद्र जाधव माऊली यांच्याकडून दोनशे रुपयाचं पारितोषिक. शाहीर संदीप पोपटे आमच्यासाठी आमचे दादा आहेत, दोनशे पन्नास रुपयाचं पारितोषिक. आमचे आदरणीय शाहीर विजय कोळेकर माऊली यांच्याकडून एक हजार रुपयाचं पारितोषिक आहे. प्रसाद लिंगायत आहेत, त्यांच्याकडून दोनशे रुपये आहेत आणि त्यांची फरमाईश आहे की गाणा माझ्या बालपणी आणि सांग चल काय काय आणू. कट्टर मैत्रीपूर मैत्री धामापूर या ग्रुपकडून एकशे एकावन्न रुपये नैतिक आणि आमच्या प्रेमसाठी आणि प्रणय मुजगावकर यांच्याकडून दोनशे रुपये आणि महेश कांबळे ग्रामपंचायत सदस्य माझा लांजा बसलाय एटीत बसलाय यांच्याकडून हे गाण्याची फरमाईश आहे पाचशे एक रुपयाचं पारितोषिक. आणि नामांतर तुरेवाले शाहीर शशिकांतजी अर्थात उर्फ बाब्या गुरव यांच्याकडून एक हजारचं पारितोषिक आणि सुरेखा ताई खेडेकर पाचशे एक रुपयाचं पारितोषिक, संगमेश्वर तालुका महिला आघाडी सहसंपर्क प्रमुख. थोडंसं माझं काही नावं राहिली, या गावचे सरपंच, पोलीस पाटील, सदस्य असतील, तंटामुक्तीचे अध्यक्ष असतील, सरपंच आमच्या विशाखा कोळेकरच आहेत, आमच्या शाहिरांच्या सौभाग्यवती. तुम्हा सर्वांना मानाचा मुजरा करायचा राहून गेला, क्षमा करा. आणि आता दोन फरमाईश आहेत त्या घेऊया, नंतर बुवांच्या गणाची चाल देऊया किंवा त्यांना भाग देऊया आणि हळूहळू जाऊया पुढं. गुरुजी गुरुजी कुठे आहेत? गुरुजी त्यांना बोललो नाही आहे मी आणि आज तर मला बोलायचंच नव्हतं, पण नंतर त्यांना अंदाज आला किती आपटली आणि काय केलं तरी काय वातावरण गरम व्हायचं नाही. बुवानो, माझी आज लय इच्छा आहे, तुम्ही तुमच्या गावात आहे, तुमची इज्जत मला लय भारी ठेवायची.
कृपया माझ्या नादास लागू नये. मी पहिलाच वैतागलेला, मी माझ्या जीवास कंटाळलेला, त्याच्यामुळे मी तुझ्या पाया पडतो, माझ्या नादास नका लागू बस. बाकी तुम्हाला काय आगावगिरी केली तर मला सांगा, पण मी उलटा टांगीन पांगीन. आणि मी आईला काय सांगू? आईला सांगितलं मी बारी करून येतो आणि सकाळी वाट बघित राहिली तर मला उलटा टांगला होतो आणि आणि उलटा टांगला तर ह्या लेंगा खाली आला तर काय करू? हे सगळं उलटा होणार. बुवानो असं काय करू नका, मला उलटा उलटा टांगू नका. मी तुम्हाला घाबरलो बस, मी लय घाबरलो तुम्हाला. गण घेऊया. पहिली फरमाईश गणा माझ्या बालपणी. गणा माझ्या बालपणी होत्या वाटाड वळणी, गणा माझ्या बालपणी होत्या वाटाड वळणी, कोसो मैला दूर चालुनी दगड धोंड काट्यातुनी, त्या वाटेनी माझ्या वडिलांनी, त्या वाटेनी माझ्या वडिलांनी आणलं तुला नवाणी. गणा माझ्या बालपणी होत्या वाटाड वळणी, गणा माझ्या बालपणी होत्या वाटाड वळणी. आणि आईचा गण तुमच्या सगळ्यांच्या चरणाशी सादर करतोय. विचार हा किती आहे इथं काही नाही बर, अग देणार आहे ना आपला लंबोदर, काढवड करून सारी करतो मी सोय, पण दरवर्षा सारखं मातर सजू दे घर, ग सांग चल काय काय आणू ग आहे गणपतीला, ग सांग चल काय काय आणू ग आहे गणपतीला, तुझ्या ग गौराईला घराला आणि सणाला, ग सांग चल या ठिकाणी कोकण हिंद केसरी राकूस ग्रुप याचकडून, राकूस ग्रुप तुरळ, कोकण हिंद केसरी राकूस ग्रुप तुरळ याचकडून दोनशे एक रुपयाचं पारितोषिक. धन्यवाद. आता अहो काय झालं माहिती आहे, याने गेल्या वर्षीचा विषय काढला आहे. पडवळ बुवा, अगर बात निकली है तो दूर दिल्ली तक जरूर जाएगी, बरोबर आहे. अहो काय झालं पोरांनो माहिती आहे, गेल्या वर्षी ही अठ्ठावीसवी बारी, गेल्या वर्षी बारा केल्या तीस पोरांनो बसवायचं. आणि काय झालं, लाईट आणि साऊंड एकत्र, असं आपण म्हणतो साऊंड एकत्र आहे रे, एकत्र म्हटल्यानंतर आपण काय म्हणतो, अर्धे अर्धे पैसे द्यायचे, विषय संपला. साऊंड म्हटलं की त्याच्यात लाईट पण आली, म्हणजे आपलं एक गणित असं आहे. आता एवढ्या बाऱ्या केल्या मी आज अठ्ठावीसवी बारी, फक्त ही बारी अशी आहे की साऊंड वेगळं लाईट वेगळं. तर त्याप्रमाणे आता साऊंड एकत्र आहे म्हटल्यानंतर माझा थोडासा गैरसमज झाला की लाईट पण एकत्र असेल. तिथं गेल्या ह्यांच्या लाईटी लावलेल्या, आम्हाला म्हणतात तुमच्या लाईटी काय आहेत, मी म्हटलं नाही, मी आपला साधेपणात गेलो. तर आता म्हटलं करायचं काय, मी लाईटीची करू की कसं काय? तर त्यांचे काय मानधन होतं, मी थोडंफार दिलं, नाही अशातला प्रकार नाही. ते त्यांनी काढून दाखवला आज बघा. आणि काय झालं, मी प्रश्न ना प्रश्न असं ह्या ह्याच्यावर लिहून दिला त्यांना, या साध्या वहीच्या ह्याच्यावर. आता प्रश्न विश्वनाथ जाधव माऊली, विश्वनाथ जाधव यांच्याकडून पाचशे रुपयाचं पारितोषिक, पुन्हा गाणं हे म्हणायला सांगितलंय. तर मी ह्याच्यावर लिहून दिलं हो. आता प्रश्न ह्याच्यावर लिहिला काय, ताम्रपटावर लिहिला काय, सोन्याच्या एकदा पटावर लिहिला काय, तो प्रश्न आहे की नाही बरोबर, फक्त भय की नाही त्यामुळे सांगा. पण तो झाला त्याला सांगता चिरकुटावर लिहून दिलं, चिरकुटावर लिहून दिलं एवढं म्हणतात तुम्ही. नंतर कळलं, मी त्यांच्यावर बोललो तुम्ही शिक्षक आहात, शक्तितुराच्या इकडे संबंध नाही, मात्र आपण जे व्यवसायात असतो ते अप्रत्यक्षरित्या तुम्ही ते सादर करत असता, बरोबर. मग याच्यातनं तुमचा एखाद्याकडे बघण्याचा दृष्टिकोन किती कमजोर आहे याच्यावर म्हटलं गुरुजींना थोडासा व्हायचा माझा, एवढंच म्हटलं, आई शपथ एवढंच म्हटलं. आता पण बघा येऊन काय काय करतील, माज नसेल तर सांगा, माज उतरायला आपण आहे हेच बोललेलं आहे. काय रे रेडियस काय त्या बैलाला काय काहीतरी शब्द बोलले, सांड सांड, बस बस बस.
अजून भादवा संपलेला नाही आणि भादव्यातला सांड अगा ग म्हशी मला कुठं नेशी पडवळ बुवा सांड सुटलेला. सगळ्या पाड्या तुमच्या सगळ्या पाड्या म्हणून बांधून ठेवायचा. हा लय मोठं केलो कान खवळला या सांड. गुरुजी एक साथ समजते, मला सगळं समजते. अहो पोरांनो, एक शब्द मी कमरेच्या खालचा बोललो तर मला सांगा. आता येतील मला शिकवायला येतील. दत्तात्रेयचे शिष्य आहेत, तसे काय कमजोर नाही, मानाचा मुजराच आहे. दत्ता माऊलीला माझा मानाचा मुजरा आहे, त्याला चरण स्पर्श आहे. पण गमती व्हायलाच हव्या. अरे उलटा टांगणार म्हणजे झालं काय ना? आई सांगू का भवानी मला उलटा टांगला, मी येऊ शकत नाही. हा जाऊया. आता शाहिरांचं बोललं, एक वर्षाचा कर्ज आहे म्हणाले, ही चाल द्यायला पाहिजे, नाही दिले तर परत कर्ज वाढेल आणि मला परत उलटे टांगतील. वाजव भाई, तुम्ही यार बदलना जाना. तुझी मंगल मूर्ती येते हर्ष भरती, तुझी मंगल मूर्ती येते हर्ष भरती, आमची मदार सारी देवा गणेशा तुझ्यावरती. ताट सजवले रे देवा करण्या आरती, ताट सजवले रे देवा करण्या आरती. ही तुमची चाल. चाल आता माझा गण माझी ज्याप्रमाणे आदिमया ही बारी चालू केलेली आहे त्याप्रमाणे शिवानं मागून जायचं असतं, हा रीतिरिवाज असतो. शाहीर आणि आज जाधवांच्या घरचा मानाचा गणपती यावरती गण फार सुंदर गायला आहे आणि माझा प्रयत्न माझ्या आदिमायाच्या मागून जाण्याचा आहे. गुरुजीनो लक्ष असावं, एक साथ सावधान, कधी कधी विश्राम. हा मी काय शेरबीर घेत नाही, आम्ही बोलाय मला माप लागतात, मग शेर कधी घेऊ? कोंबडा हलवला तर पाच मिनिटात आणि गोवा मला टांगणार दोन मिनिटं, म्हणून शेरबीर कुछ नाही, डायरेक्ट गाणं. हा माझ्या घ्या तुम्ही माझ्या ह्यांचं बघा, यांचे शब्द ना प्रभातीन, हे सगळं संस्कृत शब्द, सगळं संस्कृत शब्द, सगळं माझ्या डोक्यावर गेलं. आपण गावठी माणूस. जाऊया. देव गणपती सणाचा, देव गणपती गणाचा, देव गणपती गणाचा, देव बुद्धी ज्ञानाचा, देव गणपती गणाचा, देव बुद्धी ज्ञानाचा. चंद्रकांत जाधवांच्या घरात पूजलाय गणपती मानाचा, जाधव साहेबांच्या घरात पूजलाय गणपती मानाचा, जाधव साहेबांच्या घरात पूजलाय गणपती मानाचा.
जाधव साहेबांच्या घरात पुजलाय गणपती मानाचा. देव गणपती गणाचा, देव गणपती गणाचा, देव बुद्धी ज्ञानाचा. जाधव साहेबांच्या घरात पुजलाय गणपती मानाचा. जाधव साहेबांच्या घरात पुजलाय गणपती मानाचा. पूजा एकवीस दिवसाची, इच्छा पूर्ती नवसाची.
इच्छा पूर्ती नवसाची, इच्छा पूर्ती नवसाची.
पूजा एकवीस दिवसाची, इच्छा पूर्ती नवसाची. झाली कीर्ती दूरवर ह्या जाधव वसाची, ह्या जाधव वसाची,
ह्या जाधव वसाची.
आनंद क्षणाचा देव साऱ्या जनाचा, आनंद क्षणाचा देव साऱ्या जनाचा. जाधव साहेबांच्या घरात पुजलाय गणपती मानाचा. जाधव साहेबांच्या घरात पुजलाय गणपती मानाचा.
जाधव साहेबांच्या घरात पुजलाय गणपती मानाचा. जाधव साहेबांच्या घरात पुजलाय गणपती मानाचा.
गणा तुझ्या निमित्तानं घर भरलं पाहुण्यानं, घर
भरलं पाहुण्यानं, घर भरलं पाहुण्यानं.
गणा तुझ्या निमित्तानं घर भरलं पाहुण्यानं. झालं घराचं मंदिर बाप्पा तुझ्या येण्यानं.
तुझ्या येण्यानं, बाप्पा तुझ्या येण्यानं.
गणशक्ती तुऱ्याच्या आणि नमनाचा, गणशक्ती तुऱ्याचा आणि नमनाचा. जाधव साहेबांच्या घरात पुजलाय गणपती मानाचा. जाधव साहेबांच्या घरात पुजलाय गणपती मानाचा.
जाधव साहेबांच्या घरात पुजलाय गणपती मानाचा. जाधव साहेबांच्या घरात पुजलाय गणपती मानाचा.
देव गणपती गणाचा, देव गणपती गणाचा, देव बुद्धी ज्ञानाचा.
जाधव साहेबांच्या घरात पुजलाय गणपती मानाचा. जाधव साहेबांच्या घरात पुजलाय गणपती मानाचा. जाधव साहेबांच्या घरात पुजलाय गणपती मानाचा. जाधव साहेबांच्या घरात पुजलाय गणपती मानाचा.